नगावबारी परिसरात ज्या ठिकाणी आदिवासी राहतात त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून गटारी, रस्ते, लाईट या सुविधांपासून वंचित आहेत व त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांसोबत कुठलीही चर्चा न करता बेकायदेशीर टॉवर उभे आहे असा आरोप करण्यात आला आहे. त्यासाठी आझाद समाज पार्टीतर्फे आनंद लोंढे यांच्यासह अनेक आदिवासी व दलित नागरिक महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
वार्ड क्रमांक 2 नगावबारी, प्रियदर्शी नगर आणि या परिसरामध्ये जे आपले आदिवासी बांधव राहतात, तर त्या ठिकाणी गेल्या 10-15 वर्षापासून रस्ते नाही आहेत, गटार नाही आहे. तिथं जर एखादा व्यक्ती गाडी घेऊन जायचं म्हटलं ऐन टायमाला पाणी पावसाचं किंवा आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात, अक्षरशः रिक्षा तिथं पलटी मारते. अशी परिस्थिती असताना तिथं नागरिक त्रस्त आहेत, लाईट चालू नाही आहे, गटारी अक्षरशः नसल्यामुळे घरांपर्यंत पाणी येऊन जातं, दुर्गंधी येते, त्याच्यामुळे आरोग्याचाही धोका आहे. त्याच याच्यामध्ये तिथं बेकायदेशीर टॉवर संबंधितांनी ठराविक अधिकाऱ्यांना हाताशी धरून बेकायदेशीर टॉवर उभा केलेला आहे. मग त्याच्यानंतर तिथं मूलभूत सुविधा तात्काळ देण्यात याव्या आणि मनपा प्रशासक म्हणजे आयुक्तांनी तात्काळ या 2 दिवसामध्ये तिथं व्हिजिट द्यावी, स्पॉटमध्ये नागरिकांचे काय हाल आहेत ते बघावे आणि ते जर 2 दिवसात त्यांनी बघितलं नाही तर या ठिकाणी मनपामध्ये आम्ही जे सर्व नागरिक आहोत या मोठ्या पद्धतीने एक आंदोलन करणार आहेत.